यानंतर एक breaking news पाहूया. तर जम्मू काश्मीरमधील अनंतनागमध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या चकमकीत 2 जवान ठार झाले तर 3 जवान जखमी झालेत. याशिवाय 2 नागरिकही गोळीबारात जखमी झालेत. दहशतवादी डोडा येथून अनंतनाग परिसरात घुसल्याचं समजतंय. आणखी काही दहशतवादी लपून बसल्याची भीतीही व्यक्त केली जाते. त्यामुळे सध्या लष्कराकडून सर्च ऑपरेशन केलं जात आहे. मात्र अनंतनागमध्ये झालेल्या सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांच्या चकमकीत 2 जवान शहीद झाले. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश बागल आहेत आपल्यासोबत. महेश, आपण पाहतोय अनंतनागमध्ये झालेल्या चकमकीत 2 जवान शहीद झालेत, संपूर्ण माहिती द्याल.
शनिवारी जम्मू काश्मीर पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून लष्कराला पाचारण करण्यात आले होते आणि त्या दरम्यान अनंतनागमध्ये आतंकवाद्यांशी झालेल्या धुमश्चक्रीत भारतीय लष्कराचे 2 जवान शहीद झालेले आहेत, तर 3 जवान जखमी झालेले असून 2 स्थानिक नागरिक सुद्धा या गोळीबारामध्ये जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. डोडा मार्गे हे दहशतवादी अनंतनागमध्ये शिरले होते आणि त्याची माहिती मिळताच लष्कराने या ठिकाणी ताबा घेतला होता आणि या आतंकवाद्यांचा कसून शोध घेतला जात होता. मात्र या दोघांमध्ये झालेल्या फायरिंग दरम्यान भारतीय लष्कराकडून चोख उत्तर देण्यात आले होते, पण दुर्दैवाने या धुमश्चक्रीत 2 जवान हे शहीद झालेले आहेत. अजूनही या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू आहे आणि लवकरच उर्वरित जे दहशतवादी आहेत त्यांना कंठस्नान घालण्यात येईल असं सांगितलं जातंय.
निश्चितच महेश, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.